नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, 23 मे पासून नाशिककरांच्या कलावंतांनी सजलेला Sham Balram सिनेमा येतोय आणि या सिनेमामध्ये सुनिधी चौहान, बेला शेंडे, आशा भोसले यांनी गाणी गायली आहेत आणि लिजेंड म्युझिशियन पंडित यशवंत देव, त्याच्यानंतर अशोक पत्की, युग भुसाल आणि नाशिकचे संगीतकार साहिल पाटील यांनी पण म्युझिक दिलेलं आहे. लहान मुलांसाठी सिनेमा अलीकडे तयार होत नाही आहे, पण हा हिंदी सिनेमा खूप चांगल्या पद्धतीने तयार झाला आहे. आपण बघतो की शेक्सपियरचे जे ड्रामाज आहेत ते वेगवेगळ्या भाषांमध्ये भाषांतरित झालेत, पण आपल्या महाराष्ट्रातले साने गुरुजी, आपले कुसुमाग्रज अजून हिंदीत पोचले नाहीत. या सिनेमामध्ये त्यांच्या प्रेयर्स, त्यांच्या प्रार्थना आपल्याला बघायला मिळतील, आपलं बालपण बघायला मिळेल, शालेय जीवन बघायला मिळेल आणि एक फुल फॅमिली ड्रामा की जो एक परिवार मिळून एकत्र बघू शकेल अशा पद्धतीचा हा सिनेमा आहे. खूप चांगल्या फाईट्स आहे, मोठी मोठी माणसं पण याच्यामध्ये भाग्यश्री, स्नेहा उलाल यांनी स्पेशल ॲपिरन्स केलेला आहे. तर हा सिनेमा 23 मेपासून सर्वदूर थिएटरमध्ये 6 राज्यांमध्ये प्रदर्शित होतो आहे. तर आमचं असं आवाहन असेल की आपण हा जरूर बघायला जा. व्हॅकेशन आहे, सगळ्या फॅमिलीने बघण्यासारखा हा एक चांगला चित्रपट आहे. तर आणि याचा यूट्यूबवर पण याची गाणी खूप धमाल करतायत, खूप काही याला चांगल्या कमेंट्स येत आहेत, खूप लाईक्स येत आहेत, FMवर ही गाणी वाजत आहेत. तर आपण जरूर हा सिनेमा बघावा आणि याचा आनंद घ्यावा. या सिनेमामध्ये नाशिकचे कलाकार आहेत, जवळपास 100 कलाकार नाशिकचे आहे. याच्याशिवाय मनपा शाळा क्रमांक 74 सातपूर याचे 300 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. एका मनपाच्या शाळेच्या मुलांना हा चांगला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे की जगभरात हा सिनेमा भविष्यात पुढे जाईल आणि या मुलांच्या कलागुणांचा या ठिकाणी वाव मिळालेला आहे, त्यांची वाहवा होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. सिनेमाचं चित्रीकरण त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये, अंजनेरी परिसरामध्ये आणि मनालीमध्ये एक छानसं लव्ह सॉन्ग चित्रित झालेलं आहे. राजा फडतरे जे सिनियर सिनेमॅटोग्राफर आहे की ज्यांची 25-30 सिनेमे मराठी आणि गुजरातीमध्ये आलेली आहेत, जी फेमस झाली आहेत, असं राजा फडतरेंचं या ठिकाणी छायाचित्रण आहे. सुनिधी चौहान आहे आणि या सिनेमाचा जो नायक आहे अबोल, तो सुनिधी चौहानसोबत गायलेला आहे लव्ह सॉन्ग. एक दहीहंडीचं गाणं आहे जे आम्ही पंचवटीवर शूट केलं, पब्लिकमध्ये शूट केलं, ते बेला शेंडेंसोबत तो गायलेला आहे आणि स्नेहा उलालसोबत त्याने परफॉर्म केलेला आहे.
काय नाशिककरांना सांगेल की हा नाशिकच्या मातीतला सिनेमा आहे आणि हा आता जगाच्या पटलावर जाऊ इच्छितो आहे, तर आपण नाशिककरांनी प्रतिसाद दिला तर खूपच चांगलं होईल. नाशिकची सिटीलिंक बस याच्यामध्ये आहे, ज्याचे स्टंट्स आहेत. खूप चांगला सिनेमा आहे, आपण नक्की बघावा अशी विनंती.
नमस्कार, मी अभिनेत्री साक्षी विधाते. 23 मे रोजी श्याम और बलराम नावाचा हिंदी चित्रपट भारतभर सर्वत्र प्रदर्शित होत आहे. मी सुद्धा त्या चित्रपटामध्ये एक छान भूमिका साकारली आहे. त्यामुळे एकच विनंती करते, एक छान चित्रपट आहे, संपूर्ण फॅमिलीसोबत बघण्यासारखा चित्रपट आहे. लहान मुलांसाठी तर अगदी खूप छान चित्रपट आहे, म्हणजे त्यांना आवडेल असा. तर एकच विनंती आहे, सगळ्या फॅमिलीला घेऊन, लहान मुलांना स्पेशली घेऊन हा चित्रपटाला भरघोस प्रतिसाद द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर मंजुषा दराडे. आज Sham Balram या चित्रपटाचा प्रीमियर शो आहे आणि 23 तारखेला हा प्रदर्शित होतो आहे. अतिशय चांगलं चित्रीकरण केलेलं आहे. माझा पण त्याच्यामध्ये छोटासा रोल आहे. खूप सुंदर कथानक आहे. चित्रपट स्टोरी पण अतिशय छान आहे. चित्रित पण सुंदर केलं आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. तुम्ही निश्चित सगळ्यांनी बघा. येत्या 23 मे रोजी हा प्रदर्शित होत आहे सगळ्या चित्रपटगृहांमध्ये Sham Balram. मी डॉक्टर मंजुषा दराडे. सगळ्यांनी अवश्य हा पिक्चर बघावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.